तो स्वरूप पाहिलं, परमात्म्या प्रसन्न झाले. आता भगवंतानी काय केलं, त्यांना सांगितलं बायांनो धन्य आहात तुम्ही, आता घरी जा. त्या ब्राह्मण स्त्रिया म्हणायला लागल्या, कृष्णा आता तू घरी जाण्याची भाषा बोलतोय, आम्ही येताना कसे आलो तुला काही माहिती नाही, आमचं भांडण झालंय, आता आम्हाला विरोध होता पण आम्ही विरोधाला जुमानलं नाही, तुझ्यापर्यंत आम्ही पोहोचलोय. आता कृष्णा आता घरी गेल्याच्या नंतर आमचे पती आम्हाला घरात घेणार नाही. भगवंताने सांगितलं तुम्ही जाता खरं, तुम्हाला कोणी काहीच म्हणणार नाही. लक्षात घ्या, तसंच झालं. त्या परत आल्या आणि परत आल्याच्या नंतर ते पती अगदी खाली माना घालून उभे राहिले आणि ते बोलायला लागले, बायांनो तुम्ही स्त्री असून धन्य आहात तुम्ही, कारण जे कर्म आम्हाला, आम्ही भुदे होतो, आम्ही ब्राह्मण होतो, आम्हाला हे सर्व कळत असताना देखील आम्हाला प्रत्यक्ष भगवंताचं दर्शन करता आलं नाही. तुम्ही स्त्रिया असून अबला असून देखील तुम्ही तुमचं कल्याण कशामध्ये आहे याचा विचार तुम्ही केला. आणि म्हणून ऐका, हे बघा, हे ब्राह्मणांनो आपलं कल्याण असो. आता त्या ठिकाणी सांगितलं की तुमची अनुपम भक्ती पाहिल्याच्या नंतर आता त्या ऋषीपत्न्या यज्ञमंडपातून घरी आल्या, त्यांना कोणी दोष काही दिला नाही आणि सर्व वर्णाचे तुम्ही गुरु आहात, पण आमचं कल्याण आम्हाला कळलं नाही आणि तुम्ही स्त्रिया असून भगवत भक्ती तुमची अवर्णनीय आहे. आम्ही तुम्हाला प्रतिबंध केला तरी देखील तुम्ही कृष्ण दर्शन घेतलं आणि आपले जन्म मरण शाप तोडून टाकले, तेव्हा आमच्यापेक्षा तुम्ही धन्य आहात. असं कोण म्हणतं? ते पती ज्यांनी विरोध केला त्यांनी देखील त्या ठिकाणी आणि प्रशस्ती पत्रक दिलं. गोपाल कृष्ण भगवान की जय.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
यानंतर आता शुकाचार्य म्हणतात, राजा परीक्षिता, बलराम आणि श्रीकृष्ण गोकुळामध्ये असताना नंद राजानं इंद्रयागाची तयारी सुरू केली. नित्य नियमाप्रमाणे इंद्राचा याग होत होता. यावेळेला कृष्णाने सांगितलं, इंद्रयाग वगैरे काही करायचा नाही, त्याच्याऐवजी आपण यावर्षी गोवर्धनाचा यज्ञ करू, गोवर्धन प्रित्यर्थक यज्ञ करू. आता असं आहे, नवीन पद्धती सुरू करायला त्रास होतो, ते किती चांगली असू द्या, कारण ते चालत आली ती परंपरा लोकांना, लोक म्हणतात बाबा जे चालत आलं ते पाहिजे, हे असं नवं नवं काय, असं लोक म्हणणारे आहे बरं.
पण परंपरा परंपरा जे तुम्ही म्हणता की जे चालत आलं ते चालू ठेवणं याला काही योग्य म्हणत नाही. जे चालत आलं ते नको, जे योग्य असेल ते पाहिजे. आपलं मागचंही चांगलं असेल तर चालू ठेवायचं, पण विकृत जर होत असेल तर त्याच्यात बदल झाला पाहिजे. लक्षात घ्या, बदल झाला पाहिजे. म्हणून तुम्ही पहा, कोणतीही गोष्ट तुम्ही बदलावा, बदलल्याच्यानंतर लोक बोलतात, आणि जे चालत आलं ते केलं तर चालत राहतं. लक्षात घ्या. आता त्या विषयावर तुमच्याशी बोलून काही उपयोग नाही, कारण आपण सर्व भाविक आहे, आपल्याला भक्तीचंच भागवत पाहिजे. म्हणून मी बाकीचं भागवत इथे सांगत नाही, भक्तीचंच चाललंय आपलं. भक्ती रस आपला आज प्रधान सुरू आहे या ठिकाणी. म्हणून आता भगवान कृष्ण परमात्मा सांगतायत की काही घाबरू नका, आपण जो बदल करतोय तो आपल्या फायद्यासाठीच करतोय, काही चिंता करू नका. कारण त्यांना असं वाटलं की जर आपण हे बदल केला, इंद्राचा याग नाही केला तर आपल्याला दुःख प्राप्त होईल. भगवंताने फार महत्वाचं तत्व दिलंय, ध्यानातपूर्वक ऐका. प्राण्यांना सुखदुःख प्राप्त होणं, आपल्याला जे सुख आणि दुःख मिळतं ते देणारा कोणता देव नाहीये. आपण म्हणतो देवाला की देवा सुखी ठेव, संतांना म्हणतो संतजन हो तुमच्याकडे मला अपेक्षा आहे. तुकाराम महाराजांनी तुम्हाला जाता जाता कोणता आशीर्वाद दिला माहिती आहे का? तुकाराम महाराजांनी जाता जाता वैकुंठाला जेव्हा गेले त्यावेळेला तुकाराम महाराजांनी सर्व जगाला आपला उप-, आपला उपदेश नाही तर आशीर्वाद दिला. कारण चाला म्हटलं तर कोणीच गेलं नाही त्यांच्याबरोबर. गेलं का? कथा माहिती आहे तुम्हाला. त्यांनी म्हटलं मी वैकुंठाला जातोय, तर त्या टाळकरांना म्हटलं होतं की तुम्ही इतके दिवस माझ्याबरोबर कीर्तनाला येत आहे तर तुमचाही अधिकार आहे, मी वैकुंठाला चाललो तर चला तुम्ही या, तुमचाही नंबर लागेल वैकुंठात, चला या. ते म्हणे नाही, तुम्ही जा वैकुंठाला, आम्ही बरे सप्ते करायला. त्यांना वैकुंठ नको, त्याला आपले सप्ते बरे आहेत. मग त्या जवळच्या लोकांना विचारलं, त्यांनी नाही म्हटलं. शेवटी म्हटलं यांना जाऊ द्या, पण जिने किती कष्ट घेतले आपल्यासाठी तिला तर विचारून बघू. त्या जिजाबाईला विचारलं, जिजाबाई चला ना तुम्ही. ते म्हणे पहा आता कुठे माझ्या भावाकडे आणि जी म्हैस आहे ती व्यानार आहे, तिथं दही दुभतं वगैरे खाण्याची आता वेळ आहे, तुम्हाला जायचं तुम्ही जा. लक्षात घ्या, तीही नाही आली, स्वतःची पत्नी आली नाही, कोणीच आलं नाही. आणि मग तू त्यांना वाटलं हे काय तुकाराम महाराज वैकुंठाला वैकुंठाला. पण ऐका, तुकाराम महाराज खरंच सदयाला जेव्हा वैकुंठाला जातात त्यावेळेला ते सर्व पाहत राहिले. त्यावेळेला तुकाराम महाराजांनी म्हटलं आता ते काही असू द्या, पण यांना आशीर्वाद दिला पाहिजे जाता जाता. हे प्रमाण मुद्दाम सांगतोय मी तुम्हाला. आशीर्वाद त्यांनी काय दिला त्या आशीर्वादावरून लक्षात घ्या. कर्म धर्म तुम्हा असावे कल्याण. काय म्हटलं पहा, कर्म धर्म तुम्हा असावे कल्याण, घ्या माझे विधान आशीर्वाद. मी तुम्हाला या आशीर्वाद देतो, तुमचं कल्याण हो, पण कशानं होईल? कर्म धर्म तुम्हा, म्हणजे तुमच्या कर्मानं कर्माप्रमाणे तुम्हाला फल भेटेल. जसा तुम्ही धर्म कराल तसं फल भेटेल. जवळचं काही आम्ही देऊ शकत नाही. तुम मी जरी म्हटलं तुम्ही सुखी राहा, नुसत्या माझ्या म्हणण्यानं काही होणार नाही. तुम्हाला जे सुखाने दुःख मिळणार आहे हे तुमच्या कर्मानंच मिळणार आहे. ध्यानात ठेवाय, आपलं जे मागचं कर्माचं गाठोडं असेल ते तुम्हाला चालू परिस्थितीमध्ये जगायचं आहे, भोगायचं आहे. मग गाठोडं चांगलं आणलं असेल तर चांगलंच आहे. मागच्या वर्षी याला चांगलं उत्पन्न झालं, या वर्षी हंगाम समजा नाही आला तरी तो जगतो चांगला. जगतो कुठपर्यंत? बापाची प्रॉपर्टी जोपर्यंत आहे, म्हणजे मागचं पुण्य जोपर्यंत आहे तोपर्यंत ते आहे. म्हणजे कर्मावर सर्व खेळ अवलंबून आहे. म्हणून प्राण्यांना सुखदुःख प्राप्त होणं कर्मावर अवलंबून आहे. इंद्रासारखा कोणी काही ते देव प्रतिनिधी नाही. आणि म्हणून तुम्ही एक काम करा, गोवर्धनाच्या प्रीत्यर्थ यज्ञ करा. आता सर्वांना आनंद झाला. आणि मग इंद्राला मात्र क्रोध आला. प्रलयकाळच्या मेघांना बोलवलं ऐका, आणि क्रोधाच्या आवेशात सावर्तक नावाच्या प्रलयकाळच्या मेघांना बोलवलं आणि त्यांना गोकुळाचा नाश करण्याची आज्ञा दिली. एकसारखे मुसळधार सृष्टी आपली वृष्टी सुरू झाली, पाऊस सुरू झाला, जिकडे तिकडे पाणीच पाणी. ऐका, आता हा पाऊस जेव्हा सुरू झाला ना त्यावेळेला ते सर्व आले आता. गोपाळा, आपले जे गोपाळ होते ना, भगवंताची कला पहा किती गोड सुंदर आहे. भगवंताने एकट्याने काम केलं, हेच तर वैशिष्ट्य आहे.
घाबरू नका म्हणले. त्यांनी म्हटले पर्जन्य सुरू झालं. आता त्यांनी काय केलं लगेच, आता आपल्याला माहिती आहे, तो गिरी गोवर्धन येणे उचलला. गोवर्धन पर्वत कोणी उचलला? कृष्णानं आपल्या करांगुळीवर उचलला की नाही? पण लक्षात घ्या कशी कथा आहे. त्याने उचलला, पण उचलत असताना त्याने काय केलं, त्या सर्व जे गोपाळ होते ना, त्या गोपाळांना म्हणे, बाबा एवढं काम करायचं आपल्याला, हे काम काय एकटा गुरुजी करीन? गुरुजी, आता तुमचं प्रेम चांगलं आहे गुरुजीवर. तुम्ही काय समजा महाराज गुरुजी महाराज गुरुजी महाराज, हे मान्य आहे, कारण ते भगवंताही त्यांना आशीर्वाद देतात. ते बाबा काय हा हाताकडे पाहायचं तुम्ही सर्वांनी, मी तेच पाहतो बरं. मी कधी या हाताकडे पाहूनच जगतो आतापर्यंत. तुम्ही आयसा मुक्ताईला गेले असाल तर तिथेही तो हात पाहतो मी, त्या हाताकडे पहा. आपण कधीही जगा, आयुष्यभर तुम्हाला आनंद मिळेल. तुमच्या पाठीशी हे संत आहेत. फक्त कर्म करत असताना तुम्ही आम्ही खेडी मेडी गदारोळी आनंद, हे महत्वाचं आहे. आपण सर्व जर एकत्र राहून मोठ्या प्रेमानं काम केलं तर कामात काय मिळतो? आनंद मिळतो. सर्वांनी एकत्र यायचं आहे आणि तो आनंद घ्यायचा आहे. ऐका, भगवंताने ही शिकवण दिली. भगवंत सांगितलं मी तर समर्थ आहे, मी एकटा करीन. काही काही श्रीमंत माणसं एकटा करतील नाही तर काय काय लागतं त्याला? ते भाड्यानं आणतील लोक, श्रोतेही आणतील, कारण भाड्यानं सप्ताह करू शकतो आपण. मी जर पाच लाख खर्च केला तर काही नाही होणार. बरेचसे श्रीमंत माणसं आताच्या काळात मंडप टाकाले टाकणारे टाकतात, हे करणारे टाकतात, इकडे कीर्तन त्याचे कामं करतो. श्रोते पाहिजे का? चला तुम्हाला दररोज दोन दोनशे रुपये भेटते, श्रोते तयार आहे. आता या पक्षांच्या रॅलीमध्ये एवढी हजारोची संख्या दिसते, ते का त्यांचे पक्षनिष्ठ माणसं आहे? त्यांना काय सकाळी याच्या रॅलीत, दुपारी त्याच्या रॅलीत, संध्याकाळी त्याच्या रॅलीत. त्याप्रमाणे हे ऐकणाऱ्या माणसांना काय विचारायला आपल्याला तिथे शंभर रुपये जर भेटताय, दोनशे रुपये द्या, दोन तासाचे जर भेटताय आपल्याला तर तेही भेटेल, तेही होईल, हा मोठा समारंभ दिसेल तुमचा. पण त्याच्यामध्ये जो भक्तीचा आनंद आहे तो भक्तीचा आनंद त्याच्यामध्ये राहणार नाही. भगवान कृष्ण परमात्म्याने काय केलं तर भगवान कृष्ण परमात्म्याने त्या ठिकाणच्या गोपाळांना, हे गोपाळ हो, अरे काम काही माझं एकट्याचं नाही आहे, तुम्ही थोडं थोडं असं जर तुम्ही म्हटलं ना तर त्या करणाऱ्याला आनंद वाटेल नाही. हे का उचललं मी होतो तिथे, मी पण पकडला होता तो टेका. ऐका. आणि मग त्या सर्वांना बरोबर घेतलं आणि त्या ठिकाणी गोवर्धन पर्वत आपला उचलला, पर्वताखाली राहायला सांगितलं. सात दिवसापर्यंत गोकुळवासी जनांचं रक्षण केलं. आणि आता इंद्राला ते कळून चुकलं. इंद्र त्या ठिकाणी आपला शरण आला आणि इंद्रानं स्तुती केली भगवान परमात्म्याची. आणि भगवान परमात्मा म्हणता, इंद्रा, असं करण्याच्या मागचा आमचा हेतू दुसरा काही नव्हता, तर मनुष्य हा मदांध हो होऊ नये त्याकरता तुझा माज काढण्याकरता आणि भक्तावर अनुग्रह करण्याकरता मी हे कर्म या ठिकाणी केलेलं आहे. त्यानंतर श्रीकृष्णानं आपलं निर्मल ब्रह्मस्वरूप वैकुंठलोक गोपालांना त्या ठिकाणी दाखवलं आणि मग गोपांनी देखील ब्रह्मस्वरूपानंतर वैकुंठलोक पाहिला. आता यानंतर शुकाचार्य सांगता, मग शरद ऋतूची रात्र आली आणि भगवंताने मनोरथ सांगितलं होतं की तुमचं मनोरथ मी पूर्ण करेल, असं जे वचन त्या ठिकाणी दिलेलं होतं त्याप्रमाणे भगवान कृष्ण परमात्म्याने पुन्हा आता वेणू वाजवायला सुरुवात केली. आता काही आपल्याला जास्त वेणू वाजवायचा नाही आहे. वेणू वाजवायला सुरुवात केली आणि वेणू वाजवण्याचा नाद त्या गोपिकांच्या कानावर येता बरोबर त्यांची अशी धांदल उडाली त्या गोपिकांची. त्यांनी काय केलं, तुझ्या मुरलीचा ऐकून ध्वनी कान्हा मी तशीच आली धावोनी, कान्हा मी तशीच आली धावोनी. ऐका, कशी आली तर काही धार काढत होत्या, ते हातातले भांडे तिथेच टाकले. काही पतीला वाढत होत्या, वाढणं अर्धच टाकलं. काही लुगडे नेसत होत्या तर आतला पदर बाहेरनं, बाहेरचा पदर आत, अशाच निघाल्या. लक्षात घ्या. काहींनी नाकातली नथ कानात आणि कानातलं जे बाळी होती ती नाकात, लक्षात घ्या. काहींनी कंचुकीच्या गाठी दुसरीकडेच मारल्या. अशा अवस्थेमध्ये आणि त्या भगवान कृष्णाच्या त्या वेणुनादाना मोहित झाल्यामुळे आणि कृष्णाजवळ येऊन पोहोचल्या. आल्या त्या वृंदावनात. वृंदावनामध्ये आल्याच्या नंतर कृष्णाने हे सर्व पाहिलं आणि मग कृष्ण त्यांना म्हणायला लागला, बायांनो जा पहा वृंदावनाची शोभा पहा. थोडा वेळ झाला तर इकडे तिकडे फिरतायत तेथपर्यंत पुन्हा भगवान कृष्ण परमात्मा गोपिकांना, पाहिलं तुम्ही वृंदावन, आता एक काम करा, हा आता एवढं धाडस केलं तुम्ही, वृंदावन पाहिलं, तुमची इच्छा पूर्ण झाली, आता तुम्ही घरी जा, तुमच्या पतीची सेवा करा, तुमची मुलं भुकेले झाले असतील त्यांची दाद घ्या. बस एवढं ऐकता बरोबर गोपिकांच्या मनाला दुःख झालं. त्या गोपिका म्हणायला लागल्या, कृष्णा आता आम्ही जे आलोय ना या जाण्याकरता आलेल्या नाही आहेत. आता नाही आम्ही जाणार घरी.